मित्रांनो नमस्कार, मी सध्या आहे नाशिक शहरामध्ये आणि नाशिक शहरातील हा गंगापूर रोड आहे. मित्रांनो, या शहरातील अतिशय गजबजलेला आणि उच्च भ्रू हा भाग आहे. गंगापूर रोडवरच्या अतिशय ऑथेंटिक आणि चांगल्या दर्जाचं जेवण देणाऱ्या हॉटेल स्वाद या ठिकाणी भेट देणार आहोत. विंचूर येथे हॉटेल स्वादची पहिली शाखा आहे आणि त्यांची आता इथे तिसरी शाखा सुरू झालेली आहे. गावरान चिकन हे शक्यतो आपल्याला ग्रामीण भागामध्येच किंवा अतिशय खेडेगावातच मिळतं, परंतु या शहरामध्ये अस्सल गावरान चिकनचा आस्वाद तुम्हाला घेता येणार आहे. विशेष म्हणजे इथे मटणसुद्धा त्याच दर्जाचं मिळतं. समुद्री मासे, पापलेट असेल, सुरमई असेल ते सुद्धा तुम्हाला इथे मिळेल, प्रॉन्स मिळेल. तर या हॉटेलमध्ये काय काय सुविधा मिळतात आणि या हॉटेलचं काय वैशिष्ट्य आहे ते आपण आता या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, नाशिक हे अतिशय महत्त्वाचं शहर आहे. मुंबईकडे जाणारे अनेक जण नाशिक शहरात थांबतात, इथे जेवण करतात. तर तुम्ही सुद्धा नाशिक शहरात जर आलात तर खास या हॉटेलमध्ये या आणि इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या. स्पेशल mutton bhakari, chicken thali, sea food, biryani हे सर्व तुम्हाला इथे उपलब्ध आहे. तर आता हॉटेल मालक आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करू, अधिक माहिती जाणून घेऊ.
माझं नाव अरुण सानप, हॉटेल स्वादचा सर्वेसर्वा. आपली तिसरी शाखा आहे गंगापूर रोड, बळवंतनगर, आनंदवलीमध्ये. तर नक्की एकदा व्हिजिट द्या हॉटेल स्वाद, गंगापूर रोड, नाशिक.
विंचूर येथे तुमची पहिली शाखा आहे, त्यानंतर तुम्ही इथे शाखा सुरू केली, काय कारण होतं?
विंचूरला जी शाखा आहे ती आपली हायवेवर, नाशिक संभाजीनगर हायवे जो आहे त्या हायवेवर आपलं हॉटेल आहे. आणि नाशिककडनं जे लोक संभाजीनगर किंवा इतर ठिकाणी जातात, मनमाड, नांदगाव तिकडनं जे लोक जातात, तर ते प्रत्येक ग्राहक आमच्याशी जोडला गेला होता. आणि नाशिकचे पण भरपूर ग्राहक वर्ग असल्यामुळे त्यांच्या आग्रहास्तव आम्ही एक नाशिकमध्ये जहान सर्कलला शाखा नंबर दोन स्वाद mutton bhakari नावाने सुरू केली. त्या छोट्या जागेत आम्ही एक नाशिकमध्ये सुरुवात केली होती. तर त्याला पण एवढा भरभरून आम्हाला प्रतिसाद भेटला की कंटिन्यू ग्राहकांचं वेटिंग, त्यामुळे आम्हाला एक विचार करावा लागला की आपल्याला एक मोठ्या स्वरूपात काहीतरी नाशिकमध्ये करणं आवश्यक आहे. आणि त्या पद्धतीने आम्ही इकडं एक तीन चार महिन्यापासून सुरुवात केली आहे आणि एक छोट्या रोपट्याचं एक मोठं झाड आम्ही तयार केलेलं आहे. आणि एक चांगल्या प्रतीचा प्रतिसाद जो आहे, चांगला ग्राहक आमच्याशी जोडला गेला आहे. आणि नक्कीच आम्ही यापुढे ग्राहकांना अशाच ज्या सेवा आहे, ज्या विंचूरपासून जे आमचं मेन ब्रांच जी आहे तीच टेस्ट, तीच चव, त्या सगळ्या गोष्टी आम्ही मटन, चिकन, सी फूड या त्या ज्या फोकस केलेल्या गोष्टी आहे त्याच आम्ही आज नाशिकमध्ये ग्राहकांना देतो आहे. आणि ग्राहकांचा प्रतिसाद एवढा प्रचंड आहे की सगळ्यांपर्यंत आम्ही पोहोचलो, सगळ्यांना आवडतं जेव जेवण आवडतं, ॲम्बियन्स खूप छान आहे. प्लस पॉईंट आमच्याकडे एक पार्टी हॉल आहे, ए सी बँक्वेट हॉल आपल्याकडे उपलब्ध आहे. तर नक्की तुमच्याकडे काही फंक्शन वगैरे असेल तर नक्कीच आमच्याकडे एन्क्वायरी करा. आणि विशेष म्हणजे एक फूड टेस्ट करा आमचं, जेणेकरून आपल्याला नक्की आमचं काही एक वेगळं पण आहे ते तुम्हाला लक्षात येईल. आणि नक्कीच तुम्ही एकदा व्हिजिट करा हॉटेल स्वाद, गंगापूर रोड, नाशिक.
मित्रांनो, आपल्यासाठी काही थाळ्या सजवून ठेवलेल्या आहेत, त्या कुठल्या आहेत ते बघू, म्हणजे तुम्हाला समोर दिसेल की इथलं जेवण जे आहे ते कुठल्या क्वालिटीचं आहे. तर आता या समोर टेबलवर वेगवेगळ्या थाळ्या आहेत. इथे गावरान चिकन आहे, मटन आहे, आणि असे वेगवेगळे पदार्थ आहेत, तुम्ही आता समोर बघा. आता आपण हे कुठले कुठले पदार्थ आहेत ते सर्व जाणून घेऊ. एका थाळीमध्ये काय काय मिळतं ते सुद्धा जाणून घेऊ.
अ, ही आमची स्पेशल कारणाची मटण थाळी आहे. याच्यामध्ये आपण अ, मटनची भाजी, मटनचं सुक्कं, हा इंद्रायणी गटका राईस, अ, रस्सा वाटी, बॉईल अंडं, अ, मटन खिमा, सुकट चटणी आणि तव्यावरची भाकरी आणि घरगुती अशा प्रकारची चपाती आपण त्यांना कस्टमरला प्रोव्हाइड करतो. नंतर व आपलं विशेष अ, एक अ, वैशिष्ट्य आहे गावरान चिकन, प्युअर गावरान चिकन थाळी. चिकनची भाजी आपण त्यात देतो, चिकन सुक्कं देतो, इंद्रायणी राईस, पापड, बॉईल अंडा, सुकट चटणी, चिकन खिमा, भाकरी आणि चपाती. आणि नंतर हा आपला भेजा फ्राय, म्हणजे मटनचे जे काही प्रकार आहे बोक बोकड्याचे ते, तर आपण एक भेजा फ्राय, नंतर हे वजडी फ्राय झालं, मटन खिमा झालं, या सगळ्या गोष्टी ग्राहकांना एक वेगळं पण अ, दर्शवून देतात आमच्या हॉटेलचं. आणि त्यानंतर हे चायनीजमध्ये प्रकार आहे, पनीर पालक चिली आहे. जनरली पनीर चिली सगळीकडेच असते, तर ही पनीर पालक चिली आहे. नंतर हे चिकन लेमन आहे. नंतर हे व्हेजचे मेन स्टार्टर आहे, हराभरा कबाब आहे. नंतर व्हेज जलफ्रेजी म्हणून एक डिश आहे. नंतर आपल्याकडे अजून एक ऑप्शन असा की सी फूड, जे जनरली कुठं भेटतं कुठं भेटत नाही, तर आपल्या विंचूरच्या शाखेपासून आपण एक सी फूडला एक प्रा- विशेष जागा आपल्या हॉटेलमध्ये, प्रत्येक हॉटेलमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामध्ये आपले पॉपलेट आहे, सुरमई आहे, बोंबील आहे, त्यानंतर आपल्याकडे कोळंबी भेटते आणि या सगळ्या गोष्टींची आपल्याकडे थाळी पण उपलब्ध आहे, साध्या प्रकारची थाळी, स्पेशल थाळी. आणि नक्कीच या सगळ्या गोष्टी ग्राहकांना एका दालनात भेटल्यामुळे ग्राहकांचा प्रतिसाद ब- आम्हाला भेटतो आहे. लहान मुलांपासून तर अ, वयोवृद्धांपर्यंत आम्ही सगळ्या चांगल्या प्रकारचं जेवण प्रोव्हाइड करतो. महाराष्ट्रीयन तुम्ही बेसन पिठलं म्हणा किंवा भज्याची आमटी म्हणा, अशा सगळ्या प्रकारच्या गोष्टी आम्ही ग्राहकांना प्रोव्हाइड करतोय. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी एका ठिकाणी भेटल्यामुळे ग्राहकांचा पण आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद भेटत आहे. ही मटनची स्पेशल थाळी आहे आपली चारशे ऐंशी रुपयात आहे आणि गावरानची स्पेशल थाळी आहे ती आपली पाचशे रुपयात आहे. आपला पत्ता परत तुम्हाला मी एकदा सांगतो, बळवंत नगर, गंगापूर रोड, इकडं नवशा गणपती आहे बाजूलाच, गंगापूर रोड, नाशिक. माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी ब्याऐंशी सत्याहत्तर सत्याहत्तर. तेव्हा नक्की एकदा व्हिजिट करा हॉटेल स्वाद, गंगापूर रोड, नाशिक. Thank you.
तर मित्रांनो, मी सुद्धा या ठिकाणी नेहमी येत असतो, तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी या आणि इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या. हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिलेला आहे. धन्यवाद.